काय मस्त सूर्यप्रकाश येतोय आणि तो थेट येऊन चेहऱ्यावर पडतोय. विटामिन डीचा पूर्ण एक मोठा अख्खा स्रोत आहे आपल्याकडे. आणि आपल्या गावातल्या, आपल्या कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मला तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या घरापुढे आप आणि घराच्या आजूबाजूला आपण थोडीफार फुलझाडं, फळझाडं लावली आहेत. तर त्यातल्याच एका झाडावर एक गंमत आहे, चला दाखवते.
मंडळी, हे माझं घर आहे आणि आमच्या घराच्या आजूबाजूला समोर अशी आम्ही बरीचशी झाडं लावली आहेत. तर त्या झाडांमध्ये एक दालचिनीचं सुद्धा छोटंसं रोपटं आहे. तर त्या दालचिनीच्या झाडावर, त्या रोपट्यावर काय आहे चला बघूया. पण इथून पुढे गेल्यावर मी थोडंसं हळू बोलेन, कारण ती जी गंमत आहे ना ती इवलू इवलूशी आहे. तर हे बघा, या दालचिनीच्या झाडावर एका पक्षाने घरटं बांधलं आहे आणि त्या घरट्यामध्ये त्याचं छोटंसं पिल्लूसुद्धा आहे. तर आपण इथून लगेच जाऊया आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला झाडांवर अशी घरटी असतील तर त्या घरट्यातल्या छोट्याशा पिल्लाला अजिबात हात लावू नका, कारण आपण जर असं केलं तर त्या पक्ष्याच्या अंगाला माणसाचा वास येतो आणि मग त्यानंतर ते जे मोठी पक्षी असतात तर ते त्यांना आपल्यात घेत नाहीत.
आज रविवार आहे, आज घरात नॉनव्हेज बनतं इतरांसाठी, माझ्यासाठी काहीतरी वेगळं साधी भाजी असेल. काकीने जेवण बनवायला घेतलं, त्याचाच कुकर लागला आहे. आज ना मम्मी चुलीवर तव्यावर भाजून कोलिम बनवतीये, तर तुम्हाला दाखवते ती कशी कोलिम बनवते. जाऊया आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरात चुलीजवळ आणि बघूया मम्मी कोलिम कसा बनवतीये. चला. मम्मीने इथं तयारी करायला घेतली. मम्मी काय करतेस पहिलं?
टोमॅटो चिरते.
टोमॅटो आणि कांदा. टोमॅटो आणि कांदा बारीक चिरायचा. ह्या तव्यावर ती भाकऱ्या भाजलेल्या ना, तर त्याच तव्यावर आपण आज कोलिम शिजवणार आहोत.
कैरी असते तर चांगलं झालं असतं.
कैरी नाही भेटली.
टोमॅटो आणि कांदा चिरून झाल्यानंतर मम्मी इथे तो कोलीम म्हणजे जवळा तव्यावर व्यवस्थित भाजून घेते.
किती वेळ परतायचा? थोडं.
जरा भाजून घ्यायचा, नंतर काय शिजतो तो ह्याच्यात.
कोलीम थोडासा भाजून झाल्यानंतर त्याच तव्यावर फोडणीची तयारी करायची. नेहमीप्रमाणे सगळ्यात आधी तेल घ्यायचं, त्या तेलामध्ये लसूण टाकायची. तुमच्याकडे असं करतात का मला माहीत नाही, पण आमच्याकडे ना लसूण नेहमी थोडीशी चेचून टाकली जाते. जर अख्खी लसूण टाकली तर ती उडते. आता मी खरी कधी लसूण उडलेली पाहिली नाही आहे, कारण नेहमी चेचूनच टाकली जाते. त्यानंतर त्या तव्यावर त्या फोडणीत कांदा टाकायचा. तो कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडासा नरमला की मग त्यामध्ये चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आणि तो सुद्धा व्यवस्थित थोडासा नरम झाला पाहिजे असा परतून घ्यायचा. त्यानंतर इकडे मसाल्याची तयारी करायची. मसाल्याची तयारी म्हणजे काय, आमच्याकडे कोकणात जो नेहमी सुक्या खोबऱ्याचा आणि भाजलेल्या कांद्याचा मसाला बनवला जातो तो घ्यायचा. दोन तीन आमसुलं घ्यायची आणि त्यानंतर मग तव्यावर आपण जे कांदा आणि टोमॅटो परतायला टाकले तर त्यामध्ये थोडंसं तिखट टाकायचं आणि इकडे मसाला पाण्यात थोडासा पातळ करून घ्यायचा, म्हणजे तव्यावर टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. त्यानंतर मग ते जे पाण्याचं मसाल्याचं मिश्रण आहे तर ते त्या कांदा आणि टोमॅटोमध्ये टाकायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
जवळा पण म्हणतात ना याला.
आपलं हे कांदा टोमॅटो मसाल्याचं मिश्रण शिजतंय तोपर्यंत आपण इकडे कोलीम व्यवस्थित धुवून घ्यायचा. कोलीम धुवून यासाठी घ्यायचा की त्याच्यामध्ये कच असते आणि ती खाताना त्रास देऊ शकते, त्यामुळे तो व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि तसाच लगेच तव्यावर टाकायचा आणि तो सुद्धा व्यवस्थित परतून शिजवून घ्यायचा.
अगदी थोडंसंच मीठ टाकायचं, कारण त्या मसाल्यामध्ये आधीच तो टिकून राहण्यासाठी म्हणून मीठ टाकलेलं असतं. झटपट होणारा असा आपला कोलीम म्हणजे जवळा तयार आहे. दाखव.
माझी देवपूजा करून झाली आहे आणि हल्ली फुलं येत नाहीत अजिबात. उन्हाळाच एवढा वाढला आहे की फुलंच येत नाही आहेत, त्यामुळे बिना फुलांचीच देवपूजा केली आहे. पाठी तुम्हाला ठोकाठोकीचा आवाज येत असेल तर आमच्या मागच्या पडवीचं, किचनची जी पडवी आहे तर त्या पडवीचं वरचं जे छप्पर आहे ना तर त्याच्या दुरुस्तीचं डागडुजीचं काम चालू आहे. पावसाळ्यात पाणी पडून पडून
ते वासे जे काही होते थोडेफार ते खराब झाले तर ते बदलत आहेत.
हम्म. हा बाय हो. मुदाकडला ठेवा, मुदाकडला.
संध्याकाळचे चार वाजलेत, ऊन पण थोडी कमी झाली आहेत आणि आम्ही आता दोघीजणी खाली आमच्या मळ्यांमध्ये आलोय. इथे बाबांनी गोवऱ्यांचा माच केलाय, त्या माचावर रोज शेण टाकलं जातं. आता मम्मी इथे शेणी थापतीये. ह्या शेणी गणपतीतून कामाला येतात, जेव्हा गणपती खाली जातात. का तर लागलेत बिया. वारूळ बघा केवढा मोठा आहे. हे बघा इथे असे घड लागलेत, बिया लागल्या आहेत, पण किती छोट्या आहेत ना. का घरात मध्ये नसतो? हजार रुपये किलोवाली भाजी. ही विहीर आहे जी फार पूर्वी मी कॉलेजला असताना पाडत होते, पण अचानक पाऊस पडला आणि त्या विहिरीचं सगळं जे होतं खोदलेलं ती माती परत गेली खाली, मग तिथेच सोडून द्यायला लागलं. पोकल्यांनी खोदलं होतं त्याच्यामुळे तिकडून तो खाली यायचा. ते वडाचं झाड कुठे गेलं?
हम्म, ते तिथे आहे ना, आम्ही लावलेलं वडाचं झाड आहे ते समोर. वटपौर्णिमेसाठी वडाची फांदी आणली होती, तर ती फांदी आम्ही ठेवली होती कॅनमध्ये एका मोठ्या रुजवून, म्हणजे लावून ठेवली होती. दोन वर्ष ती तशीच होती आणि मग गेल्या वर्षी आम्ही ती इथे लावली. वडाची झाडं लावायला पाहिजे. ती बघा केवढी छोटी बी आहे. ह्या बीचं काय करू, दिसती केवढी छोटी आहे ना. पिण्याचं नाक पण ह्याच्यापेक्षा मोठं आहे. काय झालं पिन्या? पिन्या नाही, मी काय नाही करत. आत्ता जस्ट पिण्याला आंघोळ घातली. आंघोळ म्हणजे त्याच्या भाषेत आंघोळ, आम्ही आपलं त्याचं अंग भिजवलं, सोडायला पण दिलं नाही त्यांना. पण आत्ता त्याचं त्याचं स्वच्छता अभियान चालू आहे.
हे काय टाकलं तुम्ही ते फडका?